चतुरबीज म्हणजे चार महत्वाच्या बिया किंवा सुपरफूड्स आहेत. आयुर्वेदानुसार मेथ्या, हळीव, कालाजाजी म्हणजे कलोंजी आणि ओवा या चार बियांच्या मिश्रणाला म्हटले चतुरबीज. याचा महत्वाचा गुण अग्निदीपन आणि पाचन आहे. जेव्हा अग्निमंद झालेला असतो तेव्हा पचन होत नाही, पोट साफ होत नाही, गॅसेस होतात आणि सतत एक बेचैनी किंवा अस्वस्थपणा असतो. कोणाकोणाला तर गॅसेसमुळे पोटात, छातीत सुद्धा खूप दुखतं. हे जे चतुरबीज मिश्रण आहे ते अग्निदीपन आहे, त्यामुळे भूक व्यवस्थित लागते, पचन सुधारतं आणि वातानुलोमन म्हणजे गॅसेस झालेले असताना जे पोट फुगलेलं असतं किंवा दुखत असतं तर या तक्रारी सुद्धा कमी होतात. वजन कमी करण्यासाठीचं जे औषध असतं ते अग्निदीपन, पाचन करणारं, उष्ण आणि लघु असायला हवं, तरच फॅट्स किंवा जी चरबी आहे ती कमी होते. आणि या चारही क्रायटेरियामध्ये हे मिश्रण 100% उतरतं. म्हणून वजन कमी करण्यासाठीचं आयडियल कॉम्बिनेशन चतुरबीज आहे. ज्याला आपण मेटाबॉलिक रेट म्हणतो ना, तो यामुळे सुधारतो. जे खाल्लं आहे त्याचं ट्रान्सफॉर्मेशन चांगलं व्हायला लागतं, विघटन व्यवस्थित होतं, त्यामुळे वजन कमी व्हायला खूप छान फायदा मिळतो.